नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजनेचे लाभार्थीसुद्धा आहेत. तर यांच्यासाठी डिसेंबरचा हप्ता हा कधी मिळणार, त्याचबरोबर ऑक्टोंबरचे 1000 रुपये बाकी राहिलेले ते, त्याचबरोबर नोव्हेंबरचा जो हप्ता पूर्णचा पूर्णच बाकी राहिलेला आहे तो, कारण की काही जणांनाच नोव्हेंबरचा हप्ता मिळालेला आहे, हजारो लाखो जे लाभार्थी आहेत अजूनही या हप्त्यापासून वंचित आहेत. तर असा हा हप्ता आम्हाला कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अजूनही डिसेंबरचा जो शासन GR आहे तो अजूनही आलेला नाही आहे. आज 4 तारीख होत आली आहे, 5 तारीख होत आली आहे, अजूनही शासन निर्णय आलेला नाही आहे. तर तुम्ही समजू शकता की डिसेंबरचा जो हप्ता आहे हा आपल्याला कधी मिळू शकतो, कारण की बघा, शासन निर्णय सरकार लवकरच 27-28 तारखेलाच काढत असतो. त्याचबरोबर 1 किंवा मग 30 तारखेपर्यंत शासन निर्णय निघत असतो आणि त्याचबरोबर हा शासन निर्णय निघाल्यानंतर 5 तारखेपासून आपल्या जो निधी आहे, जे अनुदान आहे, हे वाटपास सुरुवात होत असते प्रत्येक महिन्याला. परंतु नोव्हेंबरचा जो महिना आहे त्यामध्ये तर असं झालं आहे की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो खूप साऱ्या लाभार्थ्यांना मिळालाच नाही आहे. काहींना मिळाला तर 1500 मिळाले आहेत, काहींना 2500 सुद्धा मिळाले आहेत, परंतु खूपच कमी लोकांना 2500 मिळाले आहेत. काही जणांना तर 500-500 रुपयेच मिळालेले आहेत. तर अशा प्रकारचं जो निधी वाटपाचा कार्यक्रम आहे तो नोव्हेंबर महिन्याचा झालेला आहे आणि त्याबद्दल सर्व निराधार बांधव हे नाराज आहेत, कारण की त्यांना या पैशांची अतिशय गरज असते, परंतु त्यांना वेळेवर ते निधी, तो पैसा मिळत नाही आहे. तर आता डिसेंबर महिन्याचं काय हे आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गवांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की पावसाळी अधिवेशनामध्ये दिव्यांग अनुदान वाढ झाली, दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आली आणि त्यानुसार त्यांना 2500 रुपये अनुदान वाढ ही करण्यात आली. आता सर्व काही पावसाळी अधिवेशनामध्ये झालं आहे आणि त्यानंतर त्याचे शासन निर्णयसुद्धा आलेले आहेत, वेगवेगळे शासन निर्णय आले आहेत, अनुदान वाढीचा अलग आलेला आहे. त्याचबरोबर जो निधी आहे, निधी वाटपाचा जो शासन निर्णय येतो त्यामध्ये सुद्धा अनुदान वाढ झाल्याचं सांगण्यात आलं होतं. आणि तुम्हाला एक गोष्ट मी इथं क्लिअर सांगू इच्छितो की आपला निधी कुठेही कमी पडत नाही आहे, म्हणजेच की दिव्यांग बांधवांचा असो किंवा मग संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी यांना जो निधी पुरवण्याचं काम करत असते ते सामाजिक न्याय विभाग करत असतो आणि त्याद्वारे शासन निर्णयसुद्धा येत असतात. तर सामाजिक न्याय विभागाचा जो काही पैसा असतो, जो काही निधी असतो, हा ठरलेला असतो. मित्रांनो, एक गोष्ट जाणून घ्या, कारण की अर्थसंकल्पित रक्कम असते. 2025-26 या वर्षाची सुद्धा अर्थसंकल्पीय रक्कम ठरलेली आहे. म्हणजेच की दिव्यांग बांधवांचं जे अनुदान वाढ झाली आहे त्या वाढीबरोबरच ही जी अनुदान रक्कम आहे ही 3600 772 कोटी रुपयांच्या आसपास अर्थसंकल्पित रक्कम झालेली होती आणि ती रक्कम आपल्याला मिळालेली आहे. म्हणजेच की आपल्यासाठी ठरवून देण्यात आलेली आहे, आपल्यासाठी नेमून देण्यात आलेली आहे आणि अर्थसंकल्पित केलेली आहे. म्हणजेच की 2025-26 या वर्षाचा निधी जो आहे पूर्ण, म्हणजेच की महिन्याला दर महिन्याला आपल्याला निधी द्यावा लागतो, तर दर महिन्याला निधी देण्यासाठी आपल्याला किती रक्कम लागेल आणि वर्षाला किती रक्कम लागेल, तर याचा ठराव मंजूर करण्यात आलेला होता आणि ती अर्थसंकल्पित रक्कम आपल्याला पूर्णपणे आलेली होती. परंतु तरीही आपल्याला ही सरकार ही अडचण देत आहे, आपली निधी आपल्या खात्यावर पूर्णपणे वेळेवर टाकत नाही आहे. आता रक्कम आलेली आहे, ठराव ठरवलेली आहे, त्याचबरोबर अर्थसंकल्पित झालेली आहे, निधी आलेला आहे, तरीही वाटप हा होत नाही आहे. हे काय कारण आहे, याला का वाटप होत नाही आहे, हे आज आपण समजून घेऊया. बघा, सर्व विभागाचे जे काही योजना असतात त्या योजनासाठीचे जे पैसे असतात हे आधीच ठरवलेले असतात की वर्षाला या योजनेसाठी एवढे पैसे लागतात, तर ते आधीच काढून घ्या आणि तो मग दर महिन्याला पैसा वितरित करत जा, अशा प्रकारचा अर्थसंकल्पीय रक्कम काढलेली असते. तशाच प्रकारे आपल्या सामाजिक न्याय विभागाने सुद्धा संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही रक्कम आहे ते अर्थसंकल्पित केलेली आहे आणि ती अर्थसंकल्पित रक्कम आपल्याला पूर्णपणे आलेली आहे आणि त्यानुसार त्यातून आपल्याला दर महिन्याला पैसे मिळत असतात. परंतु आपल्याला माहीत आहे की किती 5-6 महिन्यापासून खूप जणांचे थकीत अनुदान बाकी आहेत. त्याचबरोबर कुणाकुणाचे तर 8-8, 9-9 महिने झाले थकीत अनुदान मिळाले नाही. त्याचबरोबर आता ऑक्टोबरचा जो महिना आपण बघितला तर संजय गांधी निराधार योजनेमधील 1500 रुपये सर्वांना मिळालेले आहेत, परंतु काही जणांना मिळाले नाहीत. त्याचबरोबर जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांना अनुदान वाढ झालेली आहे, तर त्यांनासुद्धा पूर्णपणे ही रक्कम मिळालेली नाही आहे. काहींना 1500 रुपये आलेले आहेत, काहींना 2500 मिळाले आहेत, परंतु काही जणांचे 1000 रुपये अजूनही बाकी आहेत. आता अर्थसंकल्पित रक्कम आहे, मग ही रक्कम बाकी का ठेवत आहेत, वेळेवर व्यवस्थित टाकत का नाही? त्याचबरोबर नोव्हेंबरचा जर आपण विचार केला तर नोव्हेंबरमध्ये तर काहीच आलेलं नाही. एक प्रकारे असं समजा 60-70% लोकांना हा निधी मिळालेला नाही आहे. बाकी 30% लोकांना निधी मिळाला, त्यामध्येही त्यांना 2500 खूप कमी लोकांना मिळाला आहे आणि 1500 रुपये मिळाले आहेत खूप जणांना आणि काही जणांना तर 500-500 रुपये मिळाले. तर अशा प्रकारे ही वाटणी करण्यात आली आहे. बघा, शासन निर्णय खूप दिवसा अगोदर काढण्यात आला होता नोव्हेंबरचा आणि त्यामध्येही मग असं सांगण्यात आलं की बा DBTवर खूप जास्त भार आला आहे, ताण आला आहे आणि त्यानुसार आपलं हे जे पैसे आहे पूल बँक अकाउंटद्वारे आणखीन वापस घेणार आहोत आणि नंतर पुन्हा DBTद्वारे तुमच्या खात्यावर टाकण्यात येणार आहे. अशा प्रकारचे दोन शासन निर्णय काढण्यात आले होते नोव्हेंबर महिन्याच्या निधीसाठीचे आणि तरीही दुसऱ्यांदासुद्धा टाकल्यावरही हा जो निधी आहे खूप उशिराने 20-21 तारखेला आपल्या खात्यामध्ये पडतो आणि तोही व्यवस्थित पडत नाही आहे, कारण की 60-70% लोकांच्या खात्यामध्ये अजूनही हा निधी आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे ही जे नियोजन आहे हे काहीतरी कुठेतरी सरकारचं चुकत आहे, कारण की निधी एक वेळ का DBTद्वारे बँक खात्यांमध्ये टाकण्यात आला तर मग तो डायरेक्टली आपल्या खात्यामध्ये येत असतो. लाडक्या बहिणींचे जे पैसे जसे वेळेवर बरोबर येत असतात त्यांच्या DBTवर कसा ताण पडत नाही आहे, मग आपल्याच फक्त जे संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी आहेत, दिव्यांग लाभार्थी आहेत, यांच्याच खात्यांवर ताण का पडत आहे DBTवर?
तर अशा प्रकारे प्रश्न उद्भवतात. तर सरकारचं यामागचं कारण काय नेमकं, आपला निधी दुसऱ्या योजनांसाठी वापरत आहे का, हे आता या ठिकाणी पाहण्याजोगं राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही रक्कम आहे अर्थसंकल्पित केलेली ते वर्षभराची पूर्ण आलेली आहे आणि त्यामधूनच आपल्याला दर महिन्याला हे पैसे वाटप करत असतात. परंतु हे जे पैसे आहेत आपल्याला मिळत नाही वेळेवर आणि मिळाले तर अर्धवटच मिळतात. तर मग हा पैसा, हा जो निधी आहे हे जरूर दुसऱ्या योजनांसाठी हे पाठवत आहेत. आपला जो निधी आहे दुसऱ्या योजनांसाठी म्हणजेच की संजय गांधी निराधार योजनेमधील इतर ज्या योजना असतील त्या योजनांसाठी हे देत आहेत, वापरत आहेत असं इथं स्पष्ट होत आहे. तर मग आता डिसेंबर महिन्याचं काय, तर डिसेंबरचा हप्ता जो आहे आपल्याला वेळेवर मिळणार का, तर नाही, स्पष्ट दिसत आहे. कारण की 4-5 तारीख होत आली आहे, अजूनही शासन निर्णय आलेला नाही आहे डिसेंबर महिन्याचा आणि आता कधी येणार हेही सांगता येणार नाही आहे. कारण की नोव्हेंबरचाच जो हप्ता आहे तो आपल्याला वेळेवर मिळालेला नाही आहे. शासन निर्णय 1-2 तारखेला काढल्यावरही आपल्याला 20 ते 21 तारखेला पैसे मिळाले. तर तुम्ही बघू शकता एवढा उशीर त्या ठिकाणी झाले. तर आता तर डिसेंबर महिन्याचा शासन निर्णयच आलेला नाही आहे. तर शासन निर्णय आला असं समजूया का आपण पुढच्या हप्त्यामध्ये जर शासन निर्णय आला तर मग मात्र त्याला आणखीनही वेळ लागणार आहे. 5 ते 6 दिवसांचा कालावधी आपल्या खात्यामध्ये पैसे येण्याचे, म्हणजे असं समजून चला तुम्ही की डिसेंबरचा सुद्धा अर्धा महिना झाल्यावर म्हणजे 15 ते 16 तारखेपर्यंत आपल्याला निधी मिळू शकतो, तोही पूर्ण मिळेल की नाही यामध्ये शंका आहे. त्याचबरोबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसेसुद्धा त्यासोबत मिळणार की नाही यावरसुद्धा शंका उपस्थित होत आहे. जर अर्थसंकल्पित केलेली रक्कमसुद्धा आपल्याला मिळत नाही आहे वेळेवर आणि पूर्णतः मिळत नाही आहे तर यामध्ये कुठेतरी पाणी मुरत आहे असं आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. कारण की निधी असल्यावरही आपल्याला जर पूर्ण मिळत नसेल तर हा निधी जो आहे हे दुसऱ्या योजनेसाठी वापरत आहे हे इथं स्पष्ट होत आहे. तर तुमचा निधी दुसऱ्या योजनांसाठी वापरला जात आहे आणि म्हणून ही जी रक्कम आहे आपल्याला पूर्णपणे वेळेवर मिळत नाही आहे. तर आता डिसेंबरचा जो हप्ता आहे हा आपल्याला अजूनही टाईम लागणार आहे, कारण की अजूनही त्याचा GR आलेला नाही आहे. GRच झाला नाही तर आपल्याला हे अनुदान कधी मिळणार यावर तुम्ही बघू शकता, विचार करू शकता. कारण की आता आपल्याला 15-16 दिवस अजूनही वाट बघावी लागणार असं वाटत आहे. कारण की शासन निर्णय जर उद्यासुद्धा आला, उद्या शुक्रवार आहे आणि उद्याच्या तारखेत, आज ना तर उद्याच्या तारखेत जर शासन निर्णय आला तरी आपल्याला हे जे अनुदान आहे सोमवार, मंगळवार किंवा बुधवारपासून आपल्या खात्यामध्ये येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे तरीही असं समजा तुम्ही की 5-6 दिवस लागणार आहेत. तर अशा प्रकारची प्रक्रिया सरकार करत आहे. तर यासाठी सरकारने याकडे ध्यान द्यायला पाहिजे आणि सर्व निराधार बांधवांचे जे काही अनुदान आहे वेळेवर द्यायला पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.